खासदार नारायण राणे आणि खासदार अनिल बोंडे यांनी मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्यानं सकल मराठा समाज संतापाची लाट बघायला मिळाली आहे. नारायण राणे, अनिल बोंडेविरोधात मराठा समाजाची क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आले. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या खासदार नारायण राणे आणि खासदार अनिल बोंडेविरोधात सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी सायंकाळी क्रांती चौकात जोरदार निदर्शने केले. खासदार नारायण राणे आणि खासदार अनिल बोंडे यांनी मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याने सकल मराठा समाजात संतापाची लाट होती. शहरातील संतप्त सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी खासदार राणे आणि खासदार बोंडे विरोधात निदर्शने करीत संताप व्यक्त केला आहे. एक मराठा लाख मराठा, नारायण राणे हाय हाय, अनिल बोंडे हाय हाय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, राणे आणि बोंडे यांचा निषेध असो अशा घोषणा देत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी सकाळी सायंकाळी क्रांती चौक दणाणून सोडला होता. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.